सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, श्री संत गाडगे महाराज हे महाराष्ट्रातील थोर संत, समाजसुधारक आणि कीर्तनकार होते. त्यांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते. अमरावती जिल्ह्यातील शेंडगाव हे ते त्यांचा जन्म झाला. त्यांनी स्वइच्छेने साधी आणि गरीब राहणीमान स्वीकारली होती. गाडगे महाराजांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता आणि सामाजिक भेदभाव यांचे समूळ उच्चाटन केले. ते स्वच्छता, शिक्षण, सामाजिक न्याय यांना नेहमीच प्राधान्य देत असत. देव दगडात नसून माणसात आहे हा त्यांचा मूलमंत्र होता. संत तुकाराम महाराज यांना ते आपले गुरु मानत असत, पण स्वतःला मात्र त्यांनी कधीच कुणाचं गुरु मानलेलं नाही. त्यांनी पंढरपूर, नाशिक, आळंदी, देहू या ठिकाणी धर्मशाळा काढल्या. बऱ्याच ठिकाणी आश्रम सुद्धा काढले. एकोणीसशे बावन्न मध्ये त्यांच्या भक्तांनी श्री गाडगे महाराज मिशन स्थापन केले. त्यांचे कार्य आजही प्रेरणादायी आहे. अमरावती विद्यापीठाला बांधवांनो त्यांचं नाव सुद्धा देण्यात आलेलं आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या पेजवरती, या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि अविनाश मोहिते ऑफिशियल या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बांधवांनो, संत गाडगे महाराज यांच्याविषयी काय बोलावं, काय लिहावं, जेवढं बोलावं जेवढं लिहावं तेवढं कमीच आहे. असे या महान विचारवंतास, प्रबोधनकारास या ठिकाणी मानाचा मुजरा करतो, कोटी कोटी प्रणाम करतो आणि गाडगे महाराज यांच्याविषयी मला सर्वात जास्त भावलेली कविता, आवडलेली कविता आपल्या समोर सादर करतो. कवितेचा शीर्षक आहे देव. किती पुजला देव तरी देव अजून पावला नाही, किती पुजला देव तरी देव अजून पावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत, मंदिरासमोर लुटली इज्जत, हा बघत बसला पोरीला, रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र, हातात असून धारदार शस्त्र, कधी चोरा माग धावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. सगळं काही तोच देतो, सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडं, मग गेला कुठं सांगा ना पाऊस. खूप केलं हरी हरी, खूप केलं हरी हरी, मुखात कधी मावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत घावला नाही. कधी स्वतःहून राहून उपाशी भूक त्याची भागवली, हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला, कधी एका.